नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DBN exam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घेऊन आलेलो मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न जे येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आपण स्टार्ट करूया. प्रश्न क्रमांक 1, मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झालेली? मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर ऑप्शन आहे विश्वास नांगरे पाटील, दिनेश त्रिपाठी, देवेन भारती, अमितेश कुमार. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन सी देवेन भारती हे मुंबईच्या पोलीस आयुक्त यांची पदी नियुक्ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन आहे आकाश चोप्रा, आलोक जोशी, प्रीतम कपूर, जितेंद्र कुमार. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर आहे ऑप्शन बी आलोक जोशी हे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे अध्यक्षपदी निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, भारतीय फुटबॉल संघ कोणत्या देशाविरुद्ध आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार आहे? भारतीय फुटबॉल संघ कोणत्या देशाविरुद्ध आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार आहे? तर ऑप्शन आहे ब्राझील, दक्षिण आफ्रिका, थायलंड, फ्रान्स. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर आहे ऑप्शन सी थायलंड. भारतीय फुटबॉल संघ हा थायलंड या देशाविरुद्ध आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, अनुच्छेद 280मध्ये कशाची तरतूद करण्यात आलेली आहे? अनुच्छेद 280मध्ये कशाची तरतूद करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन आहे निवडणूक आयोग, वित्त आयोग, विधानसभा, घटना दुरुस्ती. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन बी वित्त आयोग. अनुच्छेद 280मध्ये वित्त आयोग याची तरतूद करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, टिंबटिंब जिल्हा संस्कृत कवीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. टिंबटिंब जिल्हा संस्कृत कवीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर ऑप्शन आहे पुणे, नागपूर, नांदेड, वर्धा. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी नांदेड जिल्हा हा संस्कृत कवीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. नेक्स्ट प्रश्न आहे, 1910मध्ये जेजुरी पुणे येथे मुरळी प्रतिबंधक चळवळ खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने सुरू केलेली आहे? तर ऑप्शन आहे वीरा शिंदे, शहाजीराव गायकवाड, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए वीरा शिंदे यांनी 2010मध्ये जेजुरी पुणे येथे मुरळी प्रतिबंधक चळवळ ही सामाजिक सुधारणा सुरू केलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, टिंबटिंब वृक्षाला भारतीय वनाचा राजा असे म्हणतात. टिंबटिंब वृक्षाला भारतीय वनाचा राजा असे म्हणतात. तर ऑप्शन आहे चंदन, साग, फर, फाईन. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन बी साग. साग या वृक्षाला भारतीय वनाचा राजा असे म्हणले जातात.
नेक्स्ट प्रश्न आहे, नर्मदा नदीतील महाराष्ट्रातील एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर ऑप्शन आहे 1290, 54 किलोमीटर, 210 किलोमीटर, 724 किलोमीटर. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन बी 54 किलोमीटर. नर्मदा नदीतील महाराष्ट्रातील एकूण लांबी ही किलोमीटर आहे 54 किलोमीटर. नेक्स्ट प्रश्न आहे, पंचायत समिती सभापती व उपसभापती यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन आहे 5 वर्ष, 2.5 वर्ष, 6 वर्ष, 3 वर्ष. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन बी 2.5 वर्षे. पंचायत समितीचे सभापती व उपसभापती यांचा कार्यकाळ 2.5 वर्षा इतका असतो. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रात गावाची लोकसंख्या कमीत कमी टिंबटिंब यापेक्षा अधिक आहे अशा गावासाठी ग्रामपंचायत स्थापन केली जाते. तर ऑप्शन आहे 200, 300, 400, 600. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी 600. महाराष्ट्रात गावाची लोकसंख्या कमीत कमी 600 यापेक्षा अधिक आहे अशा गावासाठी ग्रामपंचायत स्थापन केली जाते. नेक्स्ट प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे दुसरे व शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर ऑप्शन आहे लॉर्ड माउंटबॅटन, श्री चक्रवर्ती रामगोपालचारी, लीना लिथोंग या अरविंद. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन, मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर नक्की कमेंट करा. नेक्स्ट प्रश्न आहे, संत नामदेव यांचा जन्म टिंबटिंब या ठिकाणी झाला. तर ऑप्शन आहे पंढरपूर, आपेगाव, पैठण, नरसी बामणी. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी नरसी बामणी. संत नामदेव यांचा जन्म नरसी बामणी येथे या ठिकाणी झालेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर ऑप्शन आहे गट विकास अधिकारी, सभापती, उपसभापती, विस्तार अधिकारी. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी विस्तार अधिकारी. सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव हे विस्तार अधिकारी असतात. नेक्स्ट प्रश्न आहे, मुस्लिम लीगने कोणता दिवस मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन आहे 1 नोव्हेंबर 1939, 22 डिसेंबर 1939, 1 नोव्हेंबर 1938, 1 डिसेंबर 1938. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी 22 डिसेंबर 1939मध्ये मुस्लिम लीगने मुक्तिदिन म्हणून साजरा केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, SBIची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन 1 जुलै 1955, 1 जून 1955, 1 जुलै 1954, 1 जून 1954. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए 1 जुलै 1955मध्ये SBIची स्थापना करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, कोणता दिवस राष्ट्रीय कुल दिवस म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस राष्ट्रीय कुल दिवस म्हणून साजरा केला जातो? तर 24 मे, 24 एप्रिल, 24 फेब्रुवारी, 1 मे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए 24 मे रोजी राष्ट्रीय कुल दिवस म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाने न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर ऑप्शन आहे संसद, राष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए संसद. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ही संसद ठरवत असते. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तींना पदावरून दूर करताना महाअभियोग पद्धत वापरतात? तर ऑप्शन आहे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, मुख्य निवडणूक आयुक्त, राष्ट्रपती या वरील सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी वरील सर्व. नेक्स्ट प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांनी खंडबंदीची चळवळ कोणत्या संघटनामार्फत राबवली? तर ऑप्शन आहे प्रार्थना समाज, आर्य समाज, सार्वजनिक सभा या सत्यशोधक समाज. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी सार्वजनिक सभा. लोकमान्य टिळकांनी खंडबंदीची चळवळ ही सार्वजनिक सभा या संघटनेमार्फत राबवलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, तोंड दाबून बुक्क्याचा मार म्हणजे काय? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए मुकाट्याने दुःख सहन करणे. तोंड दाबून बुक्क्याचा मार म्हणजे मुकाट्याने दुःख सहन करणे. नेक्स्ट प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांना भारतीय क्रांतिकारकचे जनक असे कोणी म्हणले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी पंडित नेहरू यांनी लोकमान्य टिळकांना भारतीय क्रांतिकारकचे जनक असे म्हणलेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे जास्त प्रमाणात आढळतात? तर ऑप्शन आहे कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या विदर्भ. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी विदर्भ. महाराष्ट्रातील विदर्भ या भागात तांब्याचे जास्त प्रमाणात आढळतात. नेक्स्ट प्रश्न आहे, अभिनंदन ही शिक्षण कर्ज योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर ऑप्शन आहे अरुणाचल प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल, गुजरात. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी आसाम. आसाम या राज्याने अभिनंदन ही शिक्षण कर्ज योजना या राज्याने सुरू केलेली आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, कोतवालाची निवड करण्याचा अधिकार कोणाला असतो? कोतवालाची निवड करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर ऑप्शन ए तहसीलदार, तलाठी, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए तहसीलदार. कोतवालाची निवड करण्याचा अधिकार हा तहसीलदाराला असतो. नेक्स्ट प्रश्न आहे, दाब ही कोणत्या प्रकाराची राशी आहे? दाब ही कोणत्या प्रकाराची राशी आहे? तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन ए अदिश राशी. अदिश राशी ही दाब प्रकाराची राशी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील.